अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ मित्रांनो मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला होता हा दिवस दत्तांचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो दत्त जन्म पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्मरूपांत शक्ती वाढल्या होत्या देवगणांनी त्या शक्तींना नष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले पण अयशस्वी ठरले तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्तदेवांनी अवतार घेतला तो दिवस दत्तजयंती म्हणून साजरा केला जातो दत्त जयंती साजरा करण्याची पद्धत काय दत्तजयंती साजरी करण्याबाबत शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे याला गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हणतात या दिवशी घरी दत्तगुरूंची पूजा करून आरती करून प्रसाद वाटप करावा दत्तांचे भजन कीर्तनादी करावे दत्तजन्माची कथा दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झाला आहे या दत्त शब्दाचा अर्थ आपण ब्रह्ममुक्त आत्मा आहोत अशी निर्गुणाची अनुभूती झाला आहे असा तो आत्रेय म्हणजे ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित असल्या तरी या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे ऋषी व माता अणुसया यांचे पुत्र व विष्णूंचा अवतार असल्याचा बोध होतो ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष पर्वतावर घोर तपश्चर्या केली ऋषींच्या या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा विष्णू महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना तपाचे कारण विचारले अत्री ऋषींनी त्यांना विणवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा तेव्हा तीनही देवांनी त्यांच्या विनंतीला मान दिला देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयाच्या उदरी जन्माला आली श्री दत्तजन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात उल्लेखित आहे अत्रि ऋषींनी ब्रह्मा विष्णू महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली असताना त्यांनी एक रूपवती कन्या प्राप्तीची ही इच्छा दर्शवली देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय सोम दुर्वास हे तीन पुत्र शुभात्रेयी नावाची कन्या अत्रिऋषींना प्राप्त झाली यासोबत दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली अत्रि ऋषींनी सूर्याला राहूच्या मगर मिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली ऋषींच्या या कामगिरीमुळे शिव व, व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रीच्या घरी जन्म घेतला तीन प्रमुख पंथ भारतात शैव वैष्णव आणि शाक्त तीन हे तीन प्रमुख पंथ आहेत ती सुमारे बाराशे वर्षांपासून श्री दत्तात्रयांची उपासना करत आहेत महानुभव संप्रदाय नाथ संप्रदाय वारकरी संप्रदाय समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतात श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात तर अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या शब्दाचा अर्थ असा आहे की नेहमी आनंदात रमणारा श्री दत्ताच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे श्री दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले होते दत्त अवतार श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार आहे श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा अवतार तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार असल्याचे समजतं व्हिडिओत सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि तुमच्यासाठी थोडी जरी उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ